Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्कार, मी नागेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा सरचिटणीस. मी सर्वप्रथम आरंभ पर्व या दैनिक पत्रास तिसऱ्या वर्धापना दिनानिमित्त मी आपणास शुभेच्छा देतो आणि तुम्ही जो माझ्यावरती आदर्श जनसेवक हा जो पुरस्कार तुम्ही माझ्यासाठी जाहीर केलेला आहे त्यासाठी पुन्हा एकदा मी आपलं आभार मानतो. परिस्थिती कशी का असेना, पण परिस्थितीला झगडत जोमडत जर तुम्ही तुमच्या मनातून ध्यास ठेवला किंवा आपल्या भागातील लोक असतील किंवा आपल्या गावातील लोक असतील किंवा आपल्या आजूबाजू समाजातील लोक असतील यांना जर तुम्ही प्रामाणिकपणे मदत केली, जनसेवेचा वसा जर तुम्ही घेतला तर 100% तुम्हाला यश हे मिळतच असतं. आज या संघर्षामध्ये माझे मार्गदर्शक असतील, माझे गाववाले असतील, माझे मित्र कंपनी असेल, आज जो तुम्ही मला हा पुरस्कार दिलेला आहे तो पुरस्कार माझ्यासाठी नसून जे माझ्याबरोबर झगडले, माझ्या प्रत्येक पावलावर पाऊल ठेवून माझ्याबरोबर राहिले त्यांच्यासाठी मी त्यांना अर्पित करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आगामी काळात मी स्वतः सोलापूर जिल्ह्यातील कुठलाही प्रश्न असू द्या, मी त्या प्रश्नावरती झगडणार आहे, लढणार आहे आणि गोरगरिबांना न्याय मिळवून देणार आहे. भविष्यकाळात पुण्यासारख्या ठिकाणी गावाकडून जे आलेले काही विद्यार्थी आहेत त्यांच्या अडीअडचणी असतील किंवा कुठले जिल्हा परिषदचं काम असेल, पंचायत समितीचं काम असेल, पोलीस स्टेशनची काम असतील, या संदर्भामध्ये तुम्ही मला कधीही कॉल करा, मी तुमच्यासाठी उपलब्ध राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.